नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यामध्ये गेल्या 2 दिवसापूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे आष्टी तालुक्यात कधी नव्हे अशी इतिहासात सर्वाधिक मोठं नुकसान झाले. जवळपास 36 हजार हेक्टर क्षेत्रावर म्हणजे जवळपास 90,000 एकरावरचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. 700 ते 800 जवळपास पोल यामध्ये वाहून गेलेत. मोठ्या प्रमाणात ट्रान्सफॉर्मरही नुकसान झाले. अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या शेती वाहून गेल्यात. अनेक ठिकाणचे बंधाऱ्याचे प्रवाह बदलल्यामुळे हे सगळं नुकसान झाले. आपल्यासोबत बोलण्यासाठी तहसीलदार पाटील मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात की तालुक्यातलं काय वास्तव आहे, काय सांगाल मॅडम?
दिनांक 14 सप्टेंबर आणि 15 सप्टेंबर या 2 दिवसामध्ये आष्टी तालुक्यामधील एकूण 10 मंडळापैकी 7 मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत एका म्हणजे एकूण 8 मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होता जो की खूप मोठ्या प्रमाणात होता. या पावसामुळे नदीकाठची एकूण 39 गावे पूर्णपणे बाधित झालेली आहे. या पावसाचं स्वरूप असं बघितलं असता नद्या ह्या दुथडी भरून वाहत होत्या आणि त्यांनी नद्यांनी पात्र सोडलेलं होतं. आजूबाजूला शेतामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात घुसलेलं होतं. साधारणतः नदीचा पात्र सोडून 1.5-1.5, 2-2 किलोमीटर दोन्ही बाजूला नद्याचं पात्र भरून वाहत होते आणि यामध्ये नुकसानीचं प्रमाण आहे ते शेती पिकांचं नुकसान तर या पूर्ण 8ही मंडळामध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर जमीन खरडून जाणे ही जी कन्सेप्ट आहे ती मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जमीन खरडून साधारणतः 5,500 ते 6,000 हेक्टर जमीन खरडून गेलेली आहे 39 गावांमध्ये आणि त्यामध्ये 2 व्यक्ती मयत झालेले आहेत. एक व्यक्तीचा शोध आजही चालू आहे, त्याची डेड बॉडी अजूनही सापडलेली नाही. मोठ्या प्रमाणात पशुधनाची पण हानी यामध्ये झालेली आहे. साधारणतः आमच्यापर्यंत प्राथमिक आकडेवारी आली त्यानुसार 54 पशुधनांची वाहून जाणे किंवा मयत होणे अशा पद्धतीची आकडेवारी आमच्याकडे आलेली आहे. त्याबरोबरच आहेत विजेचे खांब आहेत, त्यानंतर ट्रान्सफॉर्मर आहेत, बोर आहेत, विहिरी आहेत, कांद्याच्या चाळी आहेत, गाई गुरांचे गोटे आहेत, या प्रकारचे काहींचे तर ठिबकचे संच आहेत. त्या सगळ्यांचे मोठे वाहून गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणात नुकसानी आष्टी तालुक्यात झालेली आहे. यामध्ये काल पाऊस ओसरल्यानंतर थोडीशी उघडीप दिल्यानंतर ग्रामस्तरावरचे आमचे तिन्ही कर्मचारी, त्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी आहेत, तलाठी आहेत आणि आमचे कृषी सहाय्यक आहेत. हे
मॅडम, प्रशासनाच्या वतीने आता काय उपाययोजना किंवा आता सध्याची काय अपडेट आहे? प्रशासनाचे तुमचे कर्मचारी कशा पद्धतीने हे पंचनामे करतात, काय सांगाल?
पाऊस ओसरल्यानंतर आता सध्या पंचनाम्याचे काम चालू आहे. आमच्या ग्रामस्तरावरचे तिन्ही अधिकारी आहेत ते सध्या फील्डवर आहेत. त्यामध्ये तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, कृषी सहाय्यक आहेत. पंचनामा करत असताना आज रोजी प्रत्येकांच्या बांधावर शेतात जाऊन चिखल असल्यामुळे आणि आजही मोठ्या प्रमाणात पाणी साठा असल्यामुळे तिथं जाऊन करणं शक्य होत नाहीये. पण पहिल्या टप्प्यामध्ये आपण जे काही घरांचं नुकसान झालेलं आहे, राहतं घर आहे, त्यामध्ये दैनंदिन वस्तू असतील, कपडे असतील, त्यांचे भांडी कुंडी असतील, ह्या सगळ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं पहिल्या प्रथम आपण त्याला प्राधान्य देऊन त्याच्या पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यात आज रोजी आलेलं आहे आणि त्यानंतर उद्यापासून आपलं पूर्ण पंचनामा होऊन त्याची अंतिम आकडेवारी आपल्याला सादर होईल.
मागील काही दिवसापासून तुम्ही तहसीलदार म्हणून काम करतायत, असं कुठं इतकं मोठं नुकसान पाहिलं होतं का?
यामध्ये मागील बऱ्याच वर्षापासून, साधारणतः 10 ते 12 वर्षापासून मी जेव्हा काम करते ते या पद्धतीचं नुकसान आणि अचानक स्वरूपाचं झालेलं नुकसान कधी आमच्या लक्षात आलेलं नाही. परंतु ज्यावेळी आष्टी तालुक्यामध्ये आणि विशेषतः कडा शहरामध्ये ही जी काही दयनीय अवस्था झाली तेव्हा 70-80 वर्षाच्या एखाद्या आजोबांना आम्ही विचारलं असता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आष्टी तालुक्यामध्ये अशा प्रकारचे कधीच घटना घडलेली नाही, आज प्रथमच आम्ही पाहतो, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आलं होतं.
मग आता ह्यासाठी उपाययोजना म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाच्या वतीने काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, किंवा अजूनही पाऊस आला तर परिस्थिती निर्माण होणारच आहे, कारण की आता ही सगळं दुरुस्त होऊस तर शक्य नाही, पावसाचे दिवस अजून काही शिल्लक आहेत, काय सांगाल, काय आव्हान कराल?
मराठवाड्यामध्ये खरं तर हा कमी पावसाचा टप्पा आहे. यामध्ये परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणात पडतो आणि त्याचं स्वरूप आज आपण 14 आणि 15 सप्टेंबरला जेव्हा पाहिलं ते आपल्याला प्रचिती त्याची आलेली आहे. पावसाचे दिवस अद्यापही बाकी आहेत, पण आज रोजी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जमिनीत पूर्णपणे ओलावा असल्यामुळे पडणारा पाऊस हा पूर्णपणे वाहून जाणार आहे आणि नदी आणि नाल्यांमध्ये झालेलं अतिक्रमण एक विशेषतः यामध्ये जास्त आवर्जून लक्षात येतं, त्यावर झालेलं अतिक्रमण, त्याच्यावर असलेले झाडे झुडपे आणि पाण्याच्या प्रवाहाला प्रवाहित न होता अडथळा निर्माण झाल्यामुळे हे मोठ्या स्वरूपाचं नुकसान झालेलं आहे. यासाठी इरिगेशन असू देत, बंधारे असू देत किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असू देत, ज्यांचे ज्यांचे स्ट्रक्चर आहेत त्यांच्या डागडुजीचं काम आता सध्या चालू केलेलं आहे त्यांनी, जसं पाणी ओसरलं त्यानंतर, आणि भविष्यातही त्यांचं काम चालू होणार आहे.
आणि हे जिथं पूर येण्याचे ठिकाण आहेत अशा ठिकाणी लोकांनी वस्ती केली त्याच्यामुळे अडचणी येतात आणि ह्याच्यासाठी भविष्यात त्या नागरिकांनी उपाययोजना करणं गरजेचं आहे का?
नदीच्या दोन्ही बाजूंना पूर्ण प्रवण क्षेत्र फ्लड एरिया म्हणून असतो, तर त्यामध्ये बऱ्याचदा आपण असं बघतो की आज जमिनीच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत आणि अशा स्वरूपाचे जी शासकीय जमीन राहिलेली असते त्यामध्ये असंच अनधिकृतपणे लोकांचं वास्तव्य आहे, त्यांनी घरं बांधलेले आहेत, थोडक्यात नदीवर अतिक्रमण केलं गेलेलं आहे, त्यामुळे नदीचं पात्र अरुंद होत गेलं आणि म्हणून हा पाण्याचा फ्लो व्हायला गेलेला नाहीये आणि म्हणून सगळ्यात जास्त नुकसान झाले. माझी प्रशासनाच्या वतीनं पूर्ण कडावासियांना आणि त्याचबरोबर सगळ्या तालुक्याला अशी विनंती आहे की नदीवर झालेले अतिक्रमण जर कमी झाले किंवा काढले गेले तर त्यामध्ये आपल्याला ही जी काय हानी आहे ती टाळता येईल भविष्यात.
आता हे संपूर्ण अहवाल किती दिवसाकडे प्रशासनाकडे सादर केला जाईल, लोकांना नुकसान भरपाई किती दिवसात मिळेल, काय आहे अंदाज?
यामध्ये पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. साधारणतः 8 दिवस आम्हाला लागतील की पिकांचे पंचनामे आणि खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे आमच्याकडे सादर व्हायला. त्याचबरोबर ज्या 2 व्यक्ती मयत झाल्या होत्या त्यांचं नुकसान भरपाई कालच मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं आम्ही त्यांना दिलेलं आहे. खरं तर ही दुर्दैवी घटना आहे, परंतु तात्काळ मदत ती आम्ही त्यांना दिलेली आहे. आणि जी बाधित कुटुंब आहेत त्यांना अन्नधान्याची गरज म्हणून आज रोजी त्यांना 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ हे तात्पुरत्या स्वरूपात आपण बाधित कुटुंबांना वाटण्याचं काम सध्या चालू आहे.
एकूणच आपण पाहिले की आष्टी तालुक्यातल्या जवळपास 39 गावाला ही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनाच्या वतीने पंचनामे करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. लवकरच हा सगळा अहवाल जिल्हा प्रशासनाला पाठवून शासनाकडे वर्ग केला जाईल अशी माहिती तहसीलदार यांनी दिली. अविशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.